हॉस्पिटलमध्ये आहे त्या तिथे एक अलर्ट मोडवर ठेवण्यात आलेला आहे.
मृत्युंजय, थोडंसं थांबवते.
कारण
काही वेळापूर्वी आपण vijay rupani यांचा बोर्डिंग पास पाहिला होता आणि आता त्यांचा विमानातला फोटो समोर आलेला आहे. त्यांच्या बोर्डिंग पासवरती बिझनेस क्लास असं लिहिलेलं होतं. विमानाच्या बिझनेस क्लासमधून ते प्रवास करत होते आणि त्यांचा फोटो समोर आलेला आहे. गुजरातचे माजी मुख्यमंत्री vijay rupani हे या विमानातून प्रवास करत होते हे स्पष्ट झालेलं आहे. त्यांचा बोर्डिंग पास समोर आला तेव्हाच आणि त्यांचा हा फोटो देखील विमानातला समोर आलेला आहे. विमानामधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये ते आहेत आणि त्याचा हा फोटो समोर आलेला आहे. अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या विमानातून ते प्रवास करत होते. हे विमान अपघातग्रस्त झालेलं आहे. या पुढची अपडेट अजून कळू शकलेली नाही, पण अर्थात त्यांच्या सुरक्षिततेसाठी त्यांचं कुटुंबीय जीवांच्या आकांतानं प्रार्थना करत असताना आपण पाहिलेलं आहे. या विमान अपघातातून जास्तीत जास्त लोक सुखरूपपणे वाचावेत अशीच प्रार्थना सगळ्यांकडून केली जाते आणि vijay rupani यांचा हा प्रवासादरम्यानचा फोटो समोर आलेला आहे. vijay rupani यांचा बोर्डिंग पास देखील आपण काही वेळापूर्वी पाहिलेला होता आणि त्यांचा हा विमानातला फोटो देखील समोर आलेला आहे. 2016 ते 2021 या काळामध्ये vijay rupani यांनी गुजरातचं मुख्यमंत्री पद भूषवलेलं आहे. भाजपचे एक जाणते, जुने आणि अनुभवी नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. 1971 मध्ये जनसंघात प्रवेश केल्यापासून त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. त्याआधी त्यांनी ABVPचं देखील काम केलेलं होतं आणि आता या विमान अपघातामध्ये जे विमान अपघातग्रस्त झालंय त्यातून ते प्रवास करत होते अशी माहिती मिळते. त्यांचा हा प्रवासातला फोटो समोर आलाय. तर ही काही दृश्य हा अपघात किती भीषण आहे, किती मोठा आहे हे दाखवणारी समोर आलेली आहेत. अवघ्या 5 मिनिटात हे विमान खाली कोसळलं आणि त्यानंतर आगडोंब उसळला. रहिवासी इमारतींच्या आसपास हे विमान कोसळलेलं आहे. bj medical college हॉस्टेलच्या इमारतीवरती हे विमान कोसळलंय. पुन्हा एकदा जाऊयात, मृत्युंजय सिंग आपल्यासोबत आहेत. मृत्युंजय,
एक महत्त्वाची अपडेट आपल्याला मिळालेली आहे, पण यासाठी आपल्याला थोडा एअर इंडियाचे जे ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे, आधिकारिक स्टेटमेंट, त्याचा आपल्याला वाट पाहावं लागेल. कारण महत्त्वाच्या माहिती अशी समोर येत आहे की एअर इंडियाचे जे क्रू मेंबर्स आहे, एक्झिक्युटिव्ह जे कोणी मेंबर्स आहे, क्रू मेंबर, हे सगळे त्यांचं जे नातं आहे ते मुंबईचे होते अशी माहिती समोर येत आहे. त्यांचं जे कामकाजचं ठिकाण होता म्हणजे ऑफिस रिपोर्टिंग होती ते मुंबईत होती आणि काही क्रू मेंबर्स मुंबईमध्ये राहत होते, म्हणजे त्यांचं घर किंवा राहण्याचा जे ॲड्रेस आहे तो मुंबईत आहे अशी एक माहिती समोर येत आहे. पण यासाठी आपल्याला एअर इंडियाची जे ऑफिशियल एक स्टेटमेंट आहे ते बघावं लागेल. पण सूत्रांकडनं जे आपल्याला माहिती मिळत आहे की जे जास्त क्रू मेंबर आहेत ते सगळे मुंबईहून त्यांचं नातं आहे, मुंबईहून ते काम करत होते. दुसरीकडे जे दुसरी एक माहिती आहे की ज्या बिल्डिंगमध्ये बिल्डिंगवर जो प्लेन क्रॅश झाला तो बिल्डिंगमध्ये मेडिकल स्टुडंट होते आणि 100पेक्षा जास्त स्टुडंट यामध्ये जखमी झालेले आहेत आणि ही दुःखाची एक माहिती समोर येत आहे आणि त्याच्यासाठी जे सध्या प्रयत्न आहे ते सुरूच आहे. दुसरीकडे काही जे कंपन्यांचे मोठे मोठे अधिकारी आहेत त्यांनी vijay rupani बाबत, जे गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या बाबत काही मेसेज जे आहे सोशल मीडियावर पोस्ट लिहायला सुरुवात केलेली आहे. पण अजूनही आधिकारिक स्टेटमेंट, एक ऑफिशियल स्टेटमेंट vijay rupani बाबत एअर इंडियाने काही सादर केलेला नाही आहे. पण जे आपण सांगत होतो की जो क्रू मेंबर्स आहे ते क्रू मेंबर्सचा मुंबईहून नाता आहे, मुंबईचे आहे, चाहे पायलटचे को पायलट असो किंवा जे एअर हॉस्टेस असो, एअर स्टीवर्ड असो, ते सगळे मुंबईहून त्यांचं नातं आहे असं समोर येत आहे आतापर्यंतची माहिती आहे.
बरोबर आहे. त्याच्यामुळे नेमका कोणाकोणाचा या अपघातामध्ये मृत्यू झालाय हे अधिकृतरित्या अजूनही समोर येऊ शकलेलं नाही, ती आकडेवारी अजूनही समोर येऊ शकली नाही.